मी जवळपास एक वर्ष व्यायाम केला नाही, त्याच्यामुळे माझं शरीर वाढलं, चरबी वाढली, बऱ्याचशा गोष्टी वाढल्या आणि माझं वजन पंच्याहत्तर किलो झालं. मला काही करता येईना. अक्षरशः जेवण केलेलं मला वॉमिटिंग, उलट्या होऊ लागल्या, म्हणजे अजीर्ण होऊ लागला अक्षरशः. एवढं जेवायचो मी, सगळ्या गोष्टी अनहेल्दी डाईट होता तो. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या मी बंद केल्या. आणि म्हणून सोशल मीडिया तुम्हाला ह्या पाचव्या नियमामध्ये बंद करायचं आहे. याचे खूप सारे दुष्परिणाम मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. माणसं एकमेकाला बोलना झाले या सोशल मीडियामुळे. आपण सोशल मीडियाचं एक छोटंसं उदाहरण देतो. तुमचा एखाद्याचा बर्थडे, आता माझा मित्र आहे, आता याचा शुभमचा बर्थडे आहे, तर मला त्याचा फोटो घ्यायला वेळ आहे. इंस्टाग्रामवरून त्याचा फोटो घेणार, त्याच्या खाली स्टेटस देणार, शुभम बाळा तुला वाढदिवसाच्या भावा हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तुला उदंड आयुष्य मिळो अशी तथागताचरणी वंदना करतो, हॅपीवाला बर्थडे भावा, तूच भावा, असं तसं, हे त्याला सगळं लिहायला मला टाईम आहे, परंतु त्याला पोस्ट करायला टाईम आहे. मग तो बघणार त्याची पोस्ट आणि तो पण त्याला म्हणणार धन्यवाद भावा, त्याचा स्क्रीनशॉट काढणार, तो स्टेटसला ठेवणार. अरे बाबा एवढ्या बारा भानगडी केल्यापेक्षा त्याला फोन कर ना, त्याला फोन कर ना, हॅलो भैया जय भीम, कसा आहेस तू, अरे वाढदिवसाच्या तुला शुभेच्छा. म्हणजे माणसाला सोशल मीडियावरून त्याला शुभेच्छा द्यायच्या आहे, त्याला फोन लावून द्यायचं नाही, त्याला बोलायचं नाही, त्याचं सुखदुःख त्याचं सुखदुःख त्याला विचारायचं नाही, त्याला फोनवरच शुभेच्छा द्यायच्या आहे. म्हणजे आज आपली तरुण पिढी कुठं चालली सोशल मीडियावर? लहान लहान मुली आठवी नववीमध्ये म्हणतात डिप्रेशन आहे. मला आठवी नववीच्या मुलीचा मेसेज आला, भंतेजी मी डिप्रेशनमध्ये असते, अभ्यासात मन लागत नाही. अभ्यासात मन लागत नाही, मग मन कशात लागते? अभ्यासात जर मन तुमचं लागत नसेल तर मन शंभर टक्के कशात ना कशात तरी तुमचं लागते. म्हणजे याचा अर्थ तुमचं मोबाईलमध्ये मन लागते, याचा अर्थ तुमचं बाहेर कुठेतरी मन लागते, याचा अर्थ तुमचं बाह्य दुनियेमध्ये कुठेतरी तुमचं मन लागते. लक्षात घ्या, मनाची अवस्था, मनात चेतन आणि अचेतन mind, conscious and subconscious mind. हा बुद्ध म्हणतात मनोपुगंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया. हे मनातून सगळं उत्पन्न आहे. मनाला चांगल्या आणि वाईट सवयी असतात जडलेल्या, आणि ह्या मनावर कंट्रोल जर तुम्ही मिळवला ना तर तुम्ही जिनेंद्र, तुम्ही अरहंत, तुम्ही तथागत, तुम्ही संबुद्ध, तुम्ही त्या इंद्रियाचे मालक, तुम्ही त्याच्यावर सवार व्हा. मन हे घोडं आहे, मग ते घोडं तुमच्यावर सवार होतं का तुम्ही त्या घोड्यावर सवार होता हे तुमच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून मुलं मुली मला मेसेज करतात, भंतेजी ओव्हर थिंकिंग आहे, डिप्रेशन आहे, टेन्शन आहे, अँझायटी आहे, ओव्हर थिंकिंग आहे, वेगवेगळ्या प्रकारे मानसिक ताणामध्ये आहे मी, करमत नाही, मन लागत नाही, चिडचिड, टेन्शन आहे. कोणतं पैशाचं टेन्शन आहे, ई एम आयचं टेन्शन आहे, घराचं टेन्शन आहे, गर्लफ्रेंडचं टेन्शन आहे, बॉयफ्रेंडचं टेन्शन आहे, हप्ते भरायचं टेन्शन आहे, घरी घर कसं बांधावं, शिक्षण कसा घेऊ, करिअर काय निवडू, जगू कसा, पैसा नाही आहे, आर्थिक इकॉनॉमिकली हा जो डाऊनफॉल आहे, आर्थिक सिच्युएशन ही तर खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या समाजाची, खूप डाऊनला आहोत आपण सध्या. शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे चाललोय, परंतु अजून पण आपण खूप झोपडपट्ट्या बौद्ध समाजाच्या मांगाच्या महाराच्या आहेत, त्याच्यामुळे हे बदलायचं आपल्याला. आणि म्हणून पाचवा नियम आहे सोशल मीडिया बंद. याच्यामधून जे तुम्ही कन्झ्युम करता ना सातत्याने, हे चांगलं काही नाही दाखवत. हे, हे इंस्टाग्रामवरून जे रील्स, ज्यांचे रील्स तुम्ही बघता ना, हिरो हिरोईन ते रोहित झिंजुरके, हां आणखी तुमचे ते गायत्री कोरपे, हे काही दोन चार नावं मला माहिती आहेत. हे लोक टिकटॉकला व्हिडिओ बनवायचे. ते शेतकरी पुत्र काही दोन कोंडू दाद्या, ऐश्वर्या अनिल, हे लोक टिकटॉकला व्हिडिओ बनवायचे. हे इंस्टाग्रामवर आले, यांचे फॉलोअर्स मिलियन्समध्ये गेले. तो शंभू, त्यानंतर तो आपला कोणीतरी तो रुबाबचा ओनर तो सनील काय नाव कांबळे वगैरे, हे हे लोक ह्यांनी काय केलं, ह्यांची रील तुम्ही बघता ना, या लोकांनी त्या रीलच्या माध्यमातून मिलियन्समध्ये फॉलोअर्स केले. त्या रोहित झुंझुरकेचे मला वाटते किती फॅन आहे, एकवीस मिलियन का काहीतरी फॅन आहे. त्यांनी ब्रँड तयार केला, ते लोक प्रमोशन करू लागले, कोलॅबरेशन करू लागले, पिक्चरात काम करू लागले, सॉंग्स काढले आणि करोडो रुपये त्यांनी यूट्यूबवरून आणि इंस्टाग्रामवरून कमावले. आणि तुम्ही त्यांची रील बघता, तुम्ही किती कमावता? त्यांची रील बघून तुमचा टाइम त्यांना देऊन तुम्ही किती कमावता? एक रुपया कमावता? तुमचा टाइम किती बहुमूल्य आहे. मी समजतो, Bhante Kashyap Lee म्हणतो स्वतःचा माझा एक सेकंड एक कोटी रुपयाचा आहे. ऑगस्ट एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून माझी लाईफस्टाईल पूर्ण बदललेली आहे. पंधरा दिवसापासून अनेक कॉल मला आले, एकही कॉल मी उचलला नाही. जवळपास एकशे सदोतीस मिस कॉल आहे मागच्या आठवड्यापासून माझ्या मोबाईलला पडेल, एकशे सदोतीस मिस कॉल. एकही कॉल मी अटेंड केला नाही, घेतला नाही. का? कारण मी शूटमध्ये बिझी आहे, अभ्यासामध्ये बिझी आहे, पुस्तक लिहिण्यामध्ये बिझी आहे. मी सगळे सगळ्यांना कोणी कोणाला वाटलं तरी चालेल, भंतेजी बदलले, मोठे झाले, फॉलोअर्स वाढले म्हणून आता काही करत नाही, आप रिप्लाय देत नाही, बोलत नाही, चालेल. ही ही त्यांची आयडिओलॉजी झाली तरी चालेल, परंतु तरीसुद्धा तुमच्या कामामध्ये तुम्ही व्यस्त राहा, बिझी राहा, तुमच्या तुमच्या जीवनामध्ये तुम्ही व्यस्त राहा. आणि म्हणून मित्रांनो, हा जो नियम आहे सोशल मीडिया, सोशल मीडियाचा वापर करून ते लोक मिलेनर बनतात, बिलियनर बनतात आणि तुम्ही त्यांचा सोशल मीडिया बघून तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करता आणि वाईट गोष्टी कंझ्युम करता. आणि म्हणून हा पाचवा नियम आपल्याला स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे नियम क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे, नियम क्रमांक सहा. सहावा नियम आपल्याला आहे की कुठल्याही प्रकारचं व्यसन न करणे. तुम्हाला ॲडिक्शन असेल माहीत आहे, तुम्हाला ॲडिक्शन आहे, गायछाप आहे, पुडी आहे, खर्रा आहे, तंबाखू आहे, सिगरेट आहे, दारू आहे, पॉर्न बघणे आहे, मास्टर मास्टरबेशन आहे, एनी अदर ड्रग्सपासून तर वाईट सवय कुठलीही, मग ती चहाची का असेना, हे एकवीस दिवस तुम्हाला करायचे नाही. मन आहे मन, मन तुम्हाला म्हणेल की नाही बाबा हे काय करायलास, हे काय बरं नाही, तुला लय लय वाटणार तुम्हाला करू तुम्हाला, कारण की तुम्ही किती वर्ष केलं ही गोष्ट. समजा एखादा तंबाखू खात असेल किंवा एखादा दारू पित असेल किंवा एखादा सिगरेट पित असेल किंवा एखादा मुलगा मुलगी पॉर्न बघत असेल किंवा एखादा मुलगा मुलगी मास्टरबेशन करत असेल, हस्तमैथून करत असेल, तर किती वर्षापासून केले तुम्ही? एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष. आणि पंधरा वर्षामध्ये तो संस्कार तुमच्या मनामध्ये तयार झालेला आहे. आता तो सुटणं फार, त्याच्यावर कंट्रोल करणं फार फार म्हणजे खूप ताकदीचं काम आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे एकवीस दिवस काय करून एक संकल्प करायचा आहे. बुद्धाने सांगितला सम्यक संकल्प. मित्रांनो, तुम्हाला सम्यक संकल्प करायचा आहे. हा सम्यक संकल्प म्हणजे काय? आर्य अष्टांगिक मार्गामधला बुद्धाचं एक अंग आहे सम्यक संकल्प, दृढ निश्चय.
तर हा सम्यक संकल्प तुम्हाला करायचा आहे की काही होऊ दे. आता समजा उदाहरणार्थ मी सिगरेट पित असेल किंवा मी तंबाखू खात असेल किंवा मी दारू पित असेल, भंतेने सांगितलं एकवीस दिवसाचा हा नियम, तर काही होऊ दे, जीव गेला तरी हात असा थरथर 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 कापला तरी चालेल, मी दारू पिणार नाही, मी तंबाखू मळणार नाही, मी सिगरेट पिणार नाही, मी पॉर्न बघणार नाही. इच्छा होणार तुमची शंभर टक्के. अंतर्मन एक टाइम आहे तुमचा, ज्या वेळेला तुम्ही ते गोष्टी करताना तुम्ही स्वतः ऑब्झर्वेशन करा. तुम्ही ज्या वेळेला त्या गोष्टी करताना रात्री एकट्या असणार तुम्हाला इच्छा होणार, हां आता तंबाखू खातो, आता सिगरेट पितो, आता पॉर्न बघतो, आता ॲडिक्शन हे मास्टरबेशनची ते करतो. हे तुम्हाला तुमचं मन सांगेल, अंतर्मन, आणि त्यावेळेला तुम्ही त्या गोष्टी करणार. आणि म्हणून त्यावेळेला तुम्ही होशपूर्वक जागृत राहा की नाही, जीव गेला तरी बेहतर मला ही सवय सोडायचीच आहे. आणि तुम्हीच सोडू शकता. बुद्ध म्हणतात तुम्हीच आहात करता आणि धरता, तुमच्यामुळेच तुमचं मन जे आहे ना ते मनानेच तुम्ही त्याच्यातून बाहेर निघू शकता. तुम्हीच आहे, you are the creator of your future and your life. तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. आणि म्हणून मित्रांनो हा जो नियम आहे आपला सहावा, हा नियम आहे कुठल्याही प्रकारचं व्यसन न करणे, ॲडिक्शन न करणे, एकवीस दिवस त्याला कंट्रोल करा. तर त्याच्यानंतर आहे नियम क्रमांक सात. हा चालू दे एक मिनिट, हम्म चालू आहे ना, चालू आहे ना, चालू आहे ना. हां, त्याच्यानंतर हा आणि याच्यानंतर आहे नियम क्रमांक सात. तर हा नियम क्रमांक सात काय आहे की तुम्हाला मोटिवेशनल पुस्तकांची वीस पेजेस वाचायचे आहे. दहा ते वीस हा आकडा देतो मी, दहा ते वीस, दहा तर दहाच्या पुढेच, पण वीस पर्यंत जर वेळ मिळाला, कारण सोशल मीडिया नसल्यावर तुमच्याकडे काय काम आहे मग? सोशल मीडिया हाच एक काम आहे. मॅसेज करा पोरींना, रील्स बघा, पोरांना मॅसेज करा, टाइमपास करा, इकडल्या तिकडल्या गप्पा हाना, <laughs> आहे का नाही? आणि म्हणून मग ह्या वेळेला काय करायचं आपल्याला, ह्या नियमामध्ये, सातव्या नियमामध्ये काय करायचं की मोटिवेशनल, म्हणजे तुम्ही बुद्धिझम असाल, तुम्ही कुठल्या धर्माचे असाल तर तुम्ही तेही पुस्तकं वाचू शकता. मी बुद्धिझममध्ये रिकमेंड करेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ खूप सुंदर ग्रंथ आहे, त्याचं वाचन करा. तुम्ही मोटिवेशनल पुस्तकामध्ये रॉबिन शर्मा, ज्याच्यामुळे माझं जीवन बदललं, रॉबिन शर्मा नावाचे एक लेखक आहे, the monk who sold his Ferrari, एका संन्याशाने आपली संपत्ती विकली, who will cry cry when you die, तुमच्या मृत्यूनंतर कोण रडणार आहे, असे बरेचसे सुंदर पुस्तकं रॉबिन शर्माचे आहे. तर हे तुम्ही वाचू शकता. मोटिवेशनल तुम्ही सर्च करा फ्लिपकार्टला, ॲमेझॉनला, तुम्हाला डायरेक्ट हे सगळे बुक्स जे आहेत ते तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तर हा जो नियम आहे आपला सातवा, हा आहे वीस पेजेस जे आहे ते तुम्हाला मोटिवेशनल जे बुक्स आहेत त्याचे तुम्हाला वाचायचे आहे कंपल्सरी. हे तुम्हाला करायचंच आहे, कारण की जेव्हा मानवी मनाला एखादी वाईट सवय सोडायची असते तेव्हा त्याला कुठेतरी बिझी करायचं असते. तुम्ही जर कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडकडे लक्ष द्याल, तुम्ही जर चेतन आणि अचेतन मन, ज्याने बुद्धा बुद्ध जगातले पहिले मानसशास्त्रज्ञ होते, त्यांनी मनावर खूप काम केलं. प्रत्येक संत करतो, संत कबीर करतात, संत तुकोबाराय, संत एकनाथ, संत चोखामेळा, जे बी स्वामी विवेकानंद असतील, हे लोक मार्शल आर्टिस्ट ब्रुसली असेल किंवा शाओलिन कुंगफूचे मास्टर भंते जे असतील, शाओलिन मॉन्क, हे लोक मेडिटेशन करतात आणि या मेडिटेशनच्या माध्यमातून हे मनाची सगळी अवस्था जाणत असतात. आणि म्हणून तुम्हाला ह्या एकवीस दिवसाच्या नियमामध्ये तुम्हाला जर हे ॲडिक्शन सोडायचं असेल, तुमचं मन कुठेतरी बिझी करावं लागेल, कुठेतरी गुंतवावं लागेल आणि मग ते चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवायचं आपल्याला. कसं की जसे जेणेकरून हे पुस्तकं जे आहे, मोटिवेशनल जे बुक्स आहेत, ते मोटिवेशनल बुक्स तुम्हाला जे आहे त्याचे दहा ते वीस पेजेस तुम्हाला वाचायचे आहे. तर आता नियम आपण पुढे जाऊया, नियम क्रमांक आठकडे आपण जाऊया. तुम्हाला नेचर जे आहे, नेचर मित्रांनो, nature is a god. I do not believe in a god, but I believe in nature. हा निसर्ग जो आहे ना, मला आधीपासूनच निसर्ग आवडत होता. लहानपणापासूनच मला जंगल, झाडं, पशु पक्षी, प्राणी, मी सर्पमित्र आहे, सापं पकडतो, अनेक सापं रेस्क्यू केलेले आहेत आपण. आणि नेचरवर माझं फार प्रेम आहे. मला असं वाटतं की निसर्गातूनच मला काही शक्त्या मिळतात, एनर्जीज मिळतात.